तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांचा झंझावती प्रचार दौरा सुरू आहे. या अंतर्गत रविवारी श्रीरंग बारणे यांच्या प्रचारानिमित्त कामगार व रिक्षा टॅक्सी चालक मालक मेळावा आणि बाईक रॅलीचे आयोजन खांदा कॉलनी येथे आयोजित करण्यात आले होते. खांदा कॉलनी येथील प्रचारानिमित्त काढलेल्या बाईक रॅलीमुळे जोरदार शक्ती प्रदर्शन दिसले असून यावेळी पुन्हा एकदा खासदार होणार याची मतदारांकडून खात्री दिली जाते. या मेळाव्यास महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे, भाजपचे मावळ लोकसभा निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रथमेश सोमण, भाजपचे बाळासाहेब पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे यांच्यासह कामगार व रिक्षा टॅक्सी चालक मालक, नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.